पाणी जरा टाकतो. अरे ते
हॅलो, नमस्कार. गावी जाणार आहोत, त्याच्यामुळे हे सामानाची अशी आवराआवर चालू आहे. आंबे घेतलेले आहेत, फणस घेतलेला आहे. शिवाय घरातलं सगळं आवरायचं आहे, कारण घरातलं सगळं झाकून वगैरे ठेवलं की आल्यानंतर सगळं जसं आहे तसं व्यवस्थित मिळतं. तर ती सगळी आवराआवर चालू आहे. माझी घरात आवराआवर चालू आहे आणि मी जसजशा बॅगा पॅक करेल तसे बाहेर मिस्टर गाडीवरती नेऊन त्यांचं ठेवायचं काम चालू आहे. हे बघा, गाडीवरती एक एक वस्तू त्यांनी ठेवून सगळी बांधून घेतलेली आहे. हॅलो, नमस्कार, मी दर्शना. आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही निघालोय सुट्टीला गावाला.
गावाला. आम्ही आता जाताना पुस्तक आणि गाडी घेणार, मग रिटर्न परत गावाला पुढे जाणार.
हां हां, सकाळपासून खूपच गडबड झाली अगदी, म्हणजे सगळं सामान भराभरी, घरातलं सगळं आवरणं. त्यामुळे आता जाता आता म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. इथून पुढे जोपर्यंत गावी आहोत तोपर्यंत गावचे ब्लॉग बघायला मिळतील. खूप दिवसाने आज जाणार आहोत गगनबावडा मार्गी, ते पण रेग्युलरचा वैभववाडी मार्ग नसून खारेपाटण मार्गी जाणार आहोत. चला, प्रवासात काय काय घडते ते सुद्धा बघूया. आपण आता खारेपाटण पास करून पुढे आलेलो आहोत. गगनबावडा.
गगनबावडा आहे.
हा, गगनबावडा घाट बंद आहे, त्याच्यामुळे आपण आलेलो आहोत भुईबावडा मार्गी. भुईबावडा घाटावरती किती छान छान अशी चित्र काढलेली आहेत बघा. बऱ्याच प्राण्यांची त्यांनी मस्त अशी कलरफुल चित्र काढलेली आहेत. बघायला सुद्धा खूप सुंदर अशी चित्र वाटतात.
शेण लावले मग काढले, शेण लावून काढले पप्पा.
सगळे आहेत त्याच्यात, जेवढे जंगलात प्राणी आहेत तेवढ्या बऱ्याच प्राण्यांची त्यांनी इथे चित्र काढलेली आहेत.
आपण एका दिवशी त्या मध्ये गेलो होतो ना काना.
होय होय.
अजून गगनबावडा घाट चालू झालेला नाहीये, त्याच्यामुळे भुईबावडा मार्गी आलो. मला वाटतं एक वर्षाने, गेल्या वर्षी आलो होतो भुईबावडा मार्गी, ते एक वर्षाने परत आलेलं आहे. आणि गेल्या वर्षी येताना आई म्हणजे भावाची मुलं वगैरे सगळी होती आणि आम्ही गगनगिरी महाराजांना गेलो होतो. ते आता तिथून येताना आठवण झाली. आता आहोत गगनबावड्याच्या पुढे. इथे कलिंगड मिळतात, ते गेलेले कलिंगड आणायला. रस्त्यावर ते असं टेंट मारलेले, इथे शेतातच इथे कलिंगड होतात.
इथे खायला घेतले.
सेंद्रिय हे कलिंगड आहेत. आता कसं कलिंगड इंजेक्शन वगैरे देऊन लवकर पिकवतात, पण ही सेंद्रिय मागे एक दोन वेळा नेली होती, तर छान आहेत कलिंगड. हे म्हटले कलिंगड घेऊन जाऊया.
इंजेक्शन कसले असतं?
इंजेक्शन असतात की कलिंगड मोठी व्हायची वगैरे.
हळूहळू का रे,
कुठलाही गाफील क्षण
हळूहळू का जात नाही?
अंगावर जर पडलं तर काही खरं नाही, लक्षात ठेव.
तेव्हा इतरांचं चित्त विचलित करणारा हे हरणी सावध.
कपडे खराब करायचेच नाही. काय गरज आहे का?
पाणी जरा टाकलं. अरे ते डबा सांगितला काकांना सांगितलं तुझ्या.
जेवायला थांबलेलो आहोत. एक घेतलेली अंडा कढी आणि दोन घेतलेले व्हेज. ही आहे आमची अंडा कढी आणि हे आहे दोन व्हेज ताटं. तर चला आम्ही जेवून घेतो, तुम्ही सुद्धा या जेवायला.
हे ते सरळ कर की.
नेहमीप्रमाणे आमच्या रस्त्यावरच्या जाण्याच्या CNG पंपावरती आलेलो आहे. गाडी लावलेली आहे नंबरला आणि आम्ही जरा आलेलो इकडे पाय मोकळे करायला, कारण बसून बसून कंटाळा आलेला आहे. जाऊ नका आतमध्ये. हो बघ कशा कारंज्या उडतात त्या. इथे लॉन वगैरे आहे पण आतमध्ये जायला देत नाही. आणि बघा, कारंजा.
Tom and Jerry.
Tom and Jerry आहे. ए टॉम अँड जेरी पाठी हो. पाणी पण इथेपर्यंत येते. हा बाकडा सुद्धा भिजलेला आहे. ये जेरी.
तो मोठावाला टॉम.
हे बघ, हा मोठावाला आमचा टॉम आणि हा बारका जेरी.
नाही, पोटाला.
अरे आमच्या घरातला. 11:36 झालेले आहेत आणि आम्ही आलेलो आता वरती निसर्गाच्या सानिध्यात झोपायला. चांदो मामा आणि हा आहे रात्रीचा आजूबाजूचा परिसर. छान असा गार वारा सुटलेला आहे. दिवसभर प्रवासाने थकून झोप खूप आलेली आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओसोबत. Good night.